नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
Swaminarayan मंदिरात शाकोत्सव संपन्न. जवळपास 1000 भाविकांनी घेतले दर्शन. सावदा येथील श्री स्वामीनारायण मंदिरात शाकोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. जवळपास 1000 भाविकांनी यानिमित्त येथील स्थित राधाकृष्ण देव हरिकृष्ण महाराज यांचे दर्शन घेतले. प्रसंगी स्वामीनारायण गुरुकुल सावदाचे अध्यक्ष सद्गुरू शास्त्री भक्तिप्रकाश दास यांची उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित जनसमुदायाशी संपर्क साधत धर्माचे तथा संप्रदायाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी आशीर्वचनात ते म्हणाले, भगवंताचे दर्शन फक्त 2च मिनिटे करा, पण वैचारिक दृष्टीने भगवंतांच्या मूर्तीला आपल्या हृदयामध्ये उतारा. तसेच फक्त महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी येऊ नका, तर तो कोणत्या भावाने हेतूने वाटप केला जात आहे त्याचं अध्यात्म जाणून घ्या. रोजच्या दिनचर्येतून किमान 10 मिनिटे भगवंताच्या दर्शनासाठी द्या आणि या मानवरूपी देहाचे कल्याण करा. त्याचप्रमाणे भगवान स्वामीनारायण यांनी शाकोत्सव सर्वसामान्य सद्गृहस्थासाठीचा एकत्र येऊन साजरा करण्याचा उत्सव आहे. प्रसंगी मंदिराचे कोठारी शास्त्री स्वामी स्वयंप्रकाशदास, भंडारी स्वामी माधव प्रियदास, शास्त्री स्वामी भक्तिप्रकाशदास, शास्त्री स्वामी लक्ष्मीनारायण दास यांची उपस्थिती होती. विशेष बाब म्हणजे सावदा नगरीच्या नगराध्यक्षा रेणुका पाटील सोबत नगरसेवक वानखेडे कुटुंबीय, राजेश वानखेडे, पत्नी रेखा वानखेडे, मुलगी सिमरन वानखेडे तथा नगरसेवक श्याम अकोले, नगरसेवक सचिन बरहाटे यांनी सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत कथा श्रवणपासून ते महाप्रसाद ग्रहणपर्यंत उपस्थिती लावली. सकाळी 9 ते 10:30 संताचे आशीर्वाचन संपन्न झाले. नंतर भगवंतास शाकोत्सवासाठी तयार करण्यात आलेल्या प्रसादाचा नैवेद्य धरविण्यात आला व आरती करण्यात आली. नंतर उपस्थित सर्व भाविकांना लहान पूर्ण वांग्याची लाल भाजी, सग्या वांग्याची भाजी व बाजरीची भाकर असा पारंपरिक विशेष मेनूचा महाप्रसाद वितरित करण्यात आला. या शाकोत्सवासाठी सावदा तथा परिसरातील सर्व सत्संगी महिला पुरुषांनी मोलाचे सहकार्य केले व कार्यक्रम उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला.
त्यावेळेला देवदर्शन घेतल्याशिवाय कृपया घरी कुणीही जाऊ नका, ही सर्वांना आग्रहाची विनंती आहे. या भोजनाचं महाप्रसादात रूपांतर व्हावं यासाठी प्रत्येकाने दर्शन घेण्यासाठी मंदिरावर चढायचंच आहे, पायरी चढायचीच आहे. हा शास्त्रीजींचा आग्रह आज आपण पूर्ण करूया. बिना दर्शनानं आज इथून कोणीही जाणार नाही, ही आग्रहाची विनंती आहे. नेहमीसाठी दर्शनाला आलं तर उत्तमच आहे. महाप्रसाद घेण्यासाठी आलेलो आहोत. आपलं जरी भोजन संपलं असेल तरीही सरळ घरी न जाता सर्व हरिभक्त पुरुष व महिलांना नम्र निवेदन.
खानदेश दर्पणसाठी प्रदीप कुलकर्णी व राजेश चौधरी, सावदा, जिल्हा जळगाव.